नोव्हेंबर महिन्याचा जर हप्ता तुम्हाला जमा झाला नसेल तर खास हा तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगणार आहोत, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा जर हप्ता जमा झाला नसेल तर काय करावे, जेणेकरून तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होईल. त्याआधी सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट बॉक्समध्ये आपल्या चॅनलच्या व्हॉट्सअपचे लिंक आहे, त्या ग्रुपवरती आपण भरपूर माहिती देत असतो, डिस्कस करत असतो, त्यामुळे त्या ग्रुपलासुद्धा जॉईन व्हायला विसरायचं नाही. त्याआधी सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती भेटून या चॅनलवरती आणि या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटून जाते, त्यामुळे या दोन्ही गोष्टी करायला विसरायचं नाही आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पात्र असूनही जमा झाला नसेल किंवा तुम्ही के वाय सी करूनही जमा झाला नसेल तर खास हा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती आपण देणार आहोत. तर काळजी करू नका, तुम्ही जर के वाय सी जर केली असेल आणि सगळ्या अटीत निकषात बसत असाल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता चौदा जानेवारीच्या आधी सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ओके, तुम्ही के वाय सी तुमची चुकली नसेल, के वाय सीमध्ये काही चुकीचे पर्याय निवडून तुमची के वाय सी रिजेक्ट झाली नसेल तर तुम्हाला चौदा जानेवारीच्या आधी सर्वांच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचे वितरण केले जाणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. जर तुमची के वाय सी बरोबर असेल, योजनेच्या निकषात बसत असाल, काही चुकीचं काही सिलेक्ट केलं नसेल तर काळजी करू नका. तुम्हाला शंभर टक्के नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होईल. फक्त थोडा स वेळ धरा, आता चौदा तारखेपर्यंत वाट पहा, जेणेकरून तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल. कारण की चौदा तारखेपर्यंत तीन हजार रुपये जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता भेटणार आहे आणि त्यासोबत ज्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता भेटला नाही त्यांना साडेचार हजार रुपये. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला चौदा तारखेपर्यंत जर सर्व अटीत किंवा के वाय सीमध्ये दुरुस्ती चुकीचं काही झालं नसेल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर.